badlapur जवळील गोरे गावात एका नऊ वर्षीय चिमुकल्याचं अपहरण करून हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे गोरेगाव परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. रमजानचा महिना सुरू असल्याने रविवारी नियमित नमाज अदा करण्यासाठी गेलेला इबाद हा रात्री नऊ वाजले तरी घरी पोहोचलाच नाही. त्यामुळे पालकांनी चिमुकल्या इबादची परिसरात शोधाशोध सुरू केली. त्याच दरम्यान एका निनावी फोनद्वारे पालकांना पंचवीस लाखांची खंडणी मागणारा फोन आला आणि एकच खळबळ उडाली. आपल्या मुलाचं खंडणीसाठी अपहरण झाल्याचं पालकांना समजताच घाबरलेल्या पालकांनी या प्रकरणाची माहिती कुळगाव ग्रामीण पोलिसांना कळवली. त्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक डी एस स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली रात्री उशिरापर्यंत पोलिसांनी गोरेगाव परिसरात शोधाशोध केली. या दरम्यान इबादच्या शेजारी राहणाऱ्या एका कुटुंबाच्या घरामागे पोत्यात भरलेल्या अवस्थेत इबादचा मृतदेह आढळला. तात्काळ पोलिसांनी तपासाची चक्र वेगाने फिरवून दोन संशयित आरोपींना अटक करून इबादचा मृतदेह शवविच्छेदनासाठी जे जे रुग्णालयात पाठवला. तर रमजानच्या पवित्र महिन्यात इबादची अशा प्रकारे अपहरण करून हत्या झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होते. या प्रकरणातील संशयित आरोपींना कमी वेळातच पोलिसांनी अटक केली असून प्रकरणाचा सखोल तपास सुरू असल्याचं जिल्हा पोलीस अधीक्षक डी एस स्वामी यांनी सांगितलं.
याच्यामध्ये कुळगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोरेगाव नावाच्या गावामध्ये अशा प्रकारची घटना जी आहे ती रॅन्समसाठी ज्याला आपण म्हणतो किडनॅप करणं, अपहरण करणं असा हा प्रकार आहे. आणि ह्या प्रकारामध्ये नंतर त्या मुलाचा जो आहे त्या मुलाचा खून पण झालेला आहे आणि ह्या अनुषंगानं पोलीस योग्य तो तपास करतायत. त्याच्यामध्ये पोलिसांनी अत्यंत कमी वेळामध्ये त्याच्यामध्ये जे आरोपी आहेत ते पूर्ण निष्पन्न केलेले आहेत आणि ताब्यात घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये जो आहे तो पुढील तपास चालू आहे.
किती आरोपी आहेत सर?
आता ह्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या तपासाच्या आहेत, तपासामध्ये आपल्याला पूर्ण बाबी हळूहळू निष्पन्न होतात.
सर, आतापर्यंत किती आरोपींना ताब्यात घेतलं?
तेच सांगितले मी तुम्हाला. आत्ता ज्या गोष्टी आहेत त्या प्रायमरी लेवलवरती सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे प्रायमरी लेवलवरती गुन्हा दाखल आहे, त्याच्यामध्ये खून झालेला आहे, आरोपी आमच्या ताब्यात आहेत आणि याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन जे आहे ते इन्व्हेस्टिगेशन पूर्णपणे याच्या तपासात पुन्हा आणखी तुम्हाला डिटेल आम्ही देऊ.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.